विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अनिकेत राजेंद्र गांगुर्डे, अध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव 2025, नाशिक रोड. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारत भाऊ निकम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, नाशिक रोड. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समीरभाई शेख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, नाशिक रोड. नाशिकरोडला भव्य देखाव्यांचे लोकार्पण. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी होणार मोठ्या उत्साहात. नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे भव्य भीमजन्मभूमीचा देखावा साकारण्यात आलाय. शुक्रवारी 11 एप्रिलला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी देखावा सर्वसामान्य नागरिकांना दर्शनासाठी खुला करण्यात आलाय. मध्य प्रदेशातील महू येथील बाबासाहेबांच्या जन्मस्थळाचे प्रतिकात्मक दर्शन घडविणारा हा देखावा आहे. सदर देखावा सुमारे 32 बाय 32 फुटांच्या परिघात असून त्याची उंची तब्बल 45 फूट आहे. देखाव्याचे संपूर्ण संकल्पनाकार आणि दिग्दर्शक म्हणून मुंबईतील सुप्रसिद्ध दिग्दर्शक सुनील समजिस्कर यांनी काम पाहिलंय. सदर देखाव्याचं उद्घाटन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या हस्ते झाले. यावेळी समितीचे अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, सरचिटणीस राहुल पगारे, खजिनदार विजय पवार, संयोजक समितीचे संजय भालेराव, भारत निकम, समीर शेख, हरीश भडांगे, अमोल पगारे, प्रशांत भालेराव, सनी वाघ, संतोष पाटील, रामबाबा पठारे, दिनेश दासवाणी, नयना वाघ, किशोर खडताळे, महिला आघाडीच्या सुचित्रा गांगुर्डे, शांताबाई पगारे, सत्यबाई गाडे, विमलबाई तडवी, विमलबाई जाधव, रमेश वाघ, गणेश जाधव, दशरथ मोकळ, शरद कांबळे, देविदास वाघ, बाळकृष्ण शिंदे, मनोज खैरनार, गौतम गवारे, कृणाल कांबळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येनं आंबेडकरी अनुयायी आणि नागरिक उपस्थित होते. या देखाव्यामुळे नाशिककरांना महू येथील ऐतिहासिक वास्तूचे दर्शन नाशिकमध्येच घडत आहे. त्यामुळे नागरिकात उत्साहाचं वातावरण असून जयंतीच्या पार्श्वभूमीवर या देखाव्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तेविना शूद्र खचले. इतके अधर्म, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाचं महत्त्व आपल्या या ओळींमध्ये अधोरेखित केले करणारे खऱ्या अर्थानं या देशाचे पहिले मुख्याध्यापक तथा शिक्षक, राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198व्या जयंतीच्या निमित्तानं मी आणि माझ्या सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं त्यांना या ठिकाणी कोटी कोटी प्रणाम करतो, त्रिवार अभिवादन करतो.
आज दिनांक 11 एप्रिल रोजी थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. तसेच आज त्यांच्या जयंतीनिमित्त नाशिक रोड विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव सन 2025 रोजी देखाव्याचं झालेलं आहे. तसेच सर्व नागरिकांना महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा. तसेच सर्वांनी नाशिक रोड जयंतीमध्ये सहभागी व्हावं या शुभेच्छा देतो. मी जयंती अध्यक्ष अनिकेत राजेंद्र गांगुर्डे या नात्याने जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी बाबासाहेबांचे गुरुस्थानी असलेले महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि बाबासाहेबांच्या जयंतीचा जो देखावा आहे भीमजन्मभूमी, या देखाव्याचं लोकार्पण सोहळा हा त्यांचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्याचं औचित्य साधून आज या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीनं याचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी साजरा झाला. या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय अनिकेतजी गांगुर्डे, कार्याध्यक्ष आदरणीय मनोहरजी जाधव साहेब, आमच्या गांगुर्डेताई, त्याचप्रमाणे सुचित, त्याचप्रमाणे विजय पवार, राहुल पगारे या सगळ्यांच्या कष्टाने आणि त्याचप्रमाणे संयोजन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये, त्यामध्ये सनी सुनील भाऊ वाघ, पवन भाऊ पवार, भारतजी निकम, हरीशजी भडांगे, त्याचप्रमाणे रामबाबा पठारे, समीरभाई शेख, शेखरभाई भालेराव, दिनेश दिलीप दासवानी, संतोषजी कांबळे, राजाभाऊ वानखेडे, किशोरजी खरताळे, बाळासाहेब सोनवणे आणि मी संजय भालेराव, आमच्या सगळ्यांच्या अथक प्रयत्नाने या ठिकाणी आणि समाजाच्या सर्व ज्ञात अज्ञात सगळ्या घटकांच्या वतीनं या ठिकाणी या जयंतीला अत्यंत चांगला असं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि निश्चितपणानं हे जयंतीचा जो कार्यकाल आहे. अनिकेतजी गांगुडे यांच्या नेतृत्वामध्ये अत्यंत चांगले या जयंतीचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि मी सगळ्या समाज बांधवांना या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक आवाहन करत की जयंती अत्यंत शिस्त पद्धतीने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे तो सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा जो मानस आपला आहे या जयंतीच्या माध्यमातून तो आपल्याला या ठिकाणी साध्य करायचा आहे. कुणी गडबड गोंधळ न करता चांगल्या पद्धतीने चांगल्या सेवाभावाने या ठिकाणी या जयंतीमध्ये सहभागी व्हावं.